आज या ठिकाणी आपण मसाले भात बनवत आहोत. त्यासाठी मी चांदतारा तांदूळ एक वाटी घेतलेला आहे. हा तांदूळ आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. तांदूळ आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे. त्यानंतर आपण बाकीचं साहित्य पाहूयात. त्यानंतर आपण सोयाबीन घेऊयात एक वाटी आणि हे सोयाबीन आपल्याला गरम पाण्यात उकळून घ्यायचं आहे. आपण हे गरम पाणी करून घेतलेलं आहे. यामध्ये आपल्याला सोयाबीन्स टाकून घ्यायचे आहेत आणि सोयाबीन हे आपल्याला 5 मिनिटं असंच राहू द्यायचे आहे. त्यानंतर आपण कांदा कट करून घेऊयात. आपला कांदा कट करून झालेला आहे. त्यानंतर आपण टोमॅटो कट करून घेऊया. टोमॅटो कट करून झालेला आहे. त्यानंतर आपण स्वच्छ धुतलेले बटाटे कट करून घेऊया. बटाटे कट करून झालेला आहे. त्यानंतर आपण कोथिंबीर चिरून घेऊया. कोथिंबीर कट केलेली आहे. यानंतर आपण गाजर चिरून घेऊयात. यानंतर आपण मिरची कट करूया. यानंतर आपण लसूण कट करून घेऊयात. अशा रीतीने आपलं सर्व साहित्य तयार आहे. यानंतर आपण मसाल्याची तयारी करून घेऊयात. मसाले भात करण्यासाठी आपल्याला 2 काळी मिरी घेऊयात, 2 लवंगा घेऊयात, दालचिनीचे 4-5 तुकडे घेऊयात. फोडणीसाठी आपण हा कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर आपण तमालपत्र घेऊयात. हे सर्व आपले मसाले भाताचे मसाले आहेत. यानंतर आपण फोडणीची तयारी करून घेऊयात. मसाले भातासाठी आपण हे सोयाबीन भिजत ठेवलेले होते, ते आपण पाण्यातून काढून ह्याचे छोटे छोटे बारके चॉप करून घेऊयात. असे बारके बारके चॉप आपल्याला ह्याचे करायचे आहेत. आपले चॉप तयार करून झालेले आहेत. यानंतर आपण मसाले भाताच्या फोडणीची तयारी करून घेऊयात. त्यासाठी मी इथे एक 3 लिटरचा कुकर घेतलेला आहे आणि आता आपण हा कुकर गॅसवरती ठेवूया. आपण गॅसवरती कुकर ठेवलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकायचे आहे.
तेल गरम होईपर्यंत आपल्याला 1 मिनिट वाट बघावं लागणार आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये मोहरी टाकायची आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये जिरे टाकूयात. त्यानंतर आपण हळद टाकूयात. त्यानंतर आपल्याला लसूण टाकायचा आहे. नंतर कांदा टाकूयात. कांद्याला गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला कांदा तेलात परतून घ्यायचा आहे. कांदा भाजत आल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये टोमॅटो टाकायचे आहे आणि टोमॅटो आपल्याला तेलात परतून घ्यायचे आहे. त्यानंतर आपण त्याच्यामध्ये चॉप केलेलं गाजर टाकून घेऊया. गाजर परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मिरची टाकूयात. नंतर आपल्याला त्यामध्ये बटाटे टाकायचे आहे आणि तेही आपल्याला तेलात परतून घ्यायचं आहे. बटाटा परतून झाल्यानंतर आपण त्याच्यात कोथिंबीर टाकून घेऊयात. त्यानंतर आपण कढीपत्ता टाकूयात. आपण जे सर्व कच्चे मसाले घेतले होते ते आपण टाकूयात. त्यामध्ये दालचिनी, लवंग, तमालपत्र आणि काळी मिरी टाकून घेऊया. हे सगळं आपण तेलामध्ये व्यवस्थितरित्या परतून घेऊयात. त्यानंतर आपण हे सोयाबीन त्याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि व्यवस्थितरित्या परतून घेऊयात.
सोयाबीन परतून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये वरतून शेंगदाणे टाकणार आहोत. एक छोटी वाटी आपण शेंगदाणे त्यामध्ये ॲड करणार आहोत आणि तेलामध्ये परतून घेणार आहोत. हे सर्व मसाले आपण तेलामध्ये परतून झाल्यानंतर आपल्याला त्यामध्ये एक तांब्या पाणी टाकून घ्यायचं आहे. आपण त्यामध्ये पाणी टाकून घेऊयात. त्यानंतर आपण त्यामध्ये 1.5 चमचा मीठ टाकणार आहोत आणि ह्याला उकळी आल्यानंतर त्यामध्ये आपण तांदूळ टाकणार आहोत. तुम्ही बघू शकता आता ह्याला उकळी आलेली आहे. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये तांदूळ ॲड करणार आहोत. आता कुकरला उकळी आलेली आहे. आता आपण ह्याला शिट्टी लावूया आणि ह्याच्या 2 शिट्टी आपण करून घेऊया. आता मी कुकरला झाकण लावणार आहे. आता आपण कुकरचे झाकण काढून घेऊयात. आपला भात शिजलेला आहे. तुम्ही बघू शकता खूप छान असा आपला मसाले भात झालेला आहे. आता आपण एका सर्विंग बाउलमध्ये याला सर्व करून घेऊयात.